महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी जे काही सांगितलं आहे की माझ्या हत्येचा कट त्या ठिकाणी रचण्यात आला आहे आणि त्याचे काही त्यांना इनपुट्स आहेत, तर मलाही हे कालच माहीत झालं. मुळात निवडणुकीच्या दरम्यान नाही, पण एकंदरीतच इंटेलिजन्सचे या ठिकाणी गुप्त खात्याचे, गुप्तहेर खात्याचे आपल्या जिल्ह्याची SP आणि बाकी सगळ्या यांना त्या ठिकाणी काही माहिती भेटलेली आहे. त्याच्यावरती चौकशी सुरू आहे. कुठल्या तरी बाहेरच्या टोळीला या विषयामध्ये कॉन्ट्रॅक्ट किलिंगचा प्रकार या लोकांचा करणं करायचं काहीतरी कट असं एकंदरीतच पोलीस प्रशासन आणि इंटेलिजन्सचं पुढं आलेलं आहे. त्यामुळे या विषयामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आणि सगळे नेते मंडळीच्या कानावर हा विषय गेलेला आहे. माननीय जयाभाऊंनी हा विषय सगळीकडं ज्यावेळेस त्यांच्या कानावर विषय आला तेव्हापासून या ठिकाणी पूर्ण प्रशासन जे आहे, पोलीस प्रशासन आणि हे सगळे 3 दिवसापासून माळशिरस तालुक्यामध्ये तळ ठोकून आहेत, चौकशा सुरू आहेत. काही लोकांना उचललेलं आहे असंही समजतं आहे, काही लोकांच्या चौकशा सुरू आहेत, त्यांचे सगळे बँक डिटेल असतील, सगळं जे काही असेल त्या विषयामध्ये सुरू आहे. मी एक
गोष्टी तुम्हाला दिसल्या काही होत्या तशा?
नाही, काही दिवसापासून हे सगळं सुरू आहे आणि प्रामुख्यानं धैर्यशील मोहिते पाटील आणि अर्जुनसिंह मोहिते पाटील हे काही लोकांना पुढे करून अशा पद्धतीने काही प्रकार सुरू आहे असं एक आमच्या कानावर येतं आहे. मुळात संविधानिक मार्गाने यांनी ही निवडणूक आम्ही लढवली आणि भविष्यातही लढवू. राम सातपुते कायदा मानणारा माणूस आहे, संविधानाने चालणारा आहे. मी एज्युकेटेड आहे, मी BTech आहे. अशा पद्धतीने जर हे ठोकशाहीची भाषा करत असतील तर याला राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आणि सर्व नेत्यांनी अतिशय सिरियस घेतलेला आहे. मला हा प्रकार 2 दिवसांनी माहीत झाला, पण त्याच्या अगोदर जिल्ह्याचे SP, या ठिकाणी पालकमंत्री महोदय, आपले IG या सगळ्यांच्या लेवलवरती हा विषय सुरू होता. मला काल हा विषय माहीत झाला. मुळात असे प्रकार करणं ही यांची संस्कृती आहे. त्यामुळं भविष्यामध्ये माझ्या जीवाला काही जर झालं तर जबाबदार कोण असेल याची चिठ्ठी मी काल पालकमंत्री जयाभाऊंकडे दिलेली आहे. देवाभाऊंकडेही त्या ठिकाणी हा विषय मी कानावर टाकलेला आहे. अशा पद्धतीनं जर हे राजकारण करत असतील तर हे अतिशय दुर्दैवी आहे.
दिली आपण चिठ्ठी दिली म्हणताय कुठल्या कारणात?
नाही, मी जयाभाऊंना या विषयामध्ये कोण कोण असू शकतं, कोण कोण काय आहे, तर याचं उत्तर दिलेलं आहे. आता यांची संविधानिक मार्गाने लढण्याची हिंमत संपली आहे, त्यामुळं अशा पद्धतीने मार्गाने जात आहेत. म्हणजे माझा स्पष्ट आरोप आहे, अर्जुन सिंह मोहिते पाटील काल या ठिकाणी म्हणले की राम सातपुतेच्या अंगावर कोणाला घालवायचं याचं प्लॅनिंग केलं आहे. अर्जुन सिंह मोहिते पाटील मास्टर माइंड आहे, धैर्यशील मोहिते पाटील या सगळ्या गोष्टीचे मास्टर माइंड आहे, ते त्या पद्धतीने करतात. पण ठीक आहे, मी देवेंद्रजींना या विषयामध्ये माझं बोलणं झालं आहे आणि याच्यात कोण कोण असू शकतं, काय काय असू शकतं हे सगळं मी सांगितलं आहे. ते या प्रकारामध्ये असतील नसतील मला माहीत नाही, हा पोलिसांच्या तपासांचा विषय. परंतु काल अर्जुन सिंह मोहिते पाटील एक ठिकाणी म्हटले आणि त्यांची चर्चा झाली की राम सातपुतेच्या अंगावर कोण घालायचं तालुक्यात. कायम त्या ठिकाणी दुसऱ्याच्या काठीने मारायचं हा धंदा यांचा असतो. मुळात यांच्यात राजकीय लढण्याची यांची उमेद आता संपत चालली आहे, म्हणून अशा पद्धतीने करतायत. या सगळ्या गोष्टीचं पोलीस तपास करतंय, आपलं गुप्तहेर खातं तपास करतंय, काही केंद्रीय पोलिसाचे पथकं याच्यामध्ये येतील. परंतु हे अतिशय चुकीचं आहे की एखाद्या कार्यकर्त्याला तुम्ही निवडणुकीत हरवू शकत नाही, तर अशा पद्धतीने या मार्गाने कट रचून संपवायचा प्रयत्न यांनी केलेला आहे. या विषयामध्ये मी लवकरच देवेंद्रजींची भेट घेऊन हे लोक कोण कोण लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत किंवा काय आहे त्याचा सखोल चौकशी करावी अशी मी मागणी करणार आहे, किंवा ऑलरेडी त्या ठिकाणी पोलिसांनी सुरू केलेला आहे.
प्रोसेस चालू आहे.
लवकरच या विषयातले सगळे प्रकार पुढे येतील असा मला विश्वास आहे.
मतदाना.